सकाळ सकाळ उठलो लवकर, आज व्हिडिओ काढायचा आहे म्हणलं, चला म्हणलं झापक झुपक करत निघालो गाडीवर आपलं गली बोळातनं. हे आपली गाडी, गाडीपाशी आलो, जरा मागची दारं आधी लावून घेऊ म्हणलं. मागची दारं लावून घेतली म्हणलं का तर परत गावात सगळ्या कचरा झाला म्हणजे मला झाडावं लागेल परत. पुढचं लॉक उघडलं, लॉक उघडली, कापड घेतलं म्हणलं झटकून घ्यावं जरा. मग झटकून घेतलं जरा, मग बाहेरचं बी जरा हात मारून घेतला जरा, पालाही पडला होता, पालाही पडलाही म्हणलं चला आता आतमधलं घेऊ म्हणलं. मग आतमध्ये बसलो, आतमध्ये बसलो की मग आतला बी दुरवळा काढून घेतला जरा. आतला दुरवळा काढून घेतला म्हणलं आता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, हां चला म्हणलं. त्याच्यावर जरा थोडा हात मारला, हात मारला म्हणलं आता झाले पुसून, आता म्हणलं घ्यावं स्टार्टर मारून. घेतला स्टार्टर मारायला. स्टार्टर मारायच्या आधी म्हणलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊ. दर्शन घेतलं, स्टार्टर मारला की लगेच गेअर टाकला, निघालो झापक झुपूक करत. झापक झुपूक करत निघाले की आपलं हिथनं घेतला लगेच लेफ्ट, लेफ्ट मारला की आमच्या सरपंच साहेबाचं तर पहिलं घर लागलं, तिथं मारला ब्रेक. ही सरपंच साहेबाचा बंगला. वॉचमॅनला हाक मारली लगेच, वॉचमॅन बी लगेच झापूक झुपूक करत बकेट घेऊन आला. बकेट घेऊन आला की मी बी तशीच घेतली की लगेच पालती केली. हे घे म्हणलं तुझी माघारी बकेट. बकेट घेतली माघारी. ही आमचा कार्यकर्ता बसला होता गाडीत, बसा म्हणा लवकर, मनातल्या मनात म्हणला हो. बसलो, गेर टाकलं गेले की तिथनं मी स्टार्टर मारतो तर एक गोष्ट तर आम्हाला पुढं लगेच लालपरी गेली आडवी. लालपरी आडवी गेली म्हणून मी इकडे लगेच लेफ्ट मारला, लगेच लाईट मारला. हे दुकान आमचं. तिथनं परत म्हणलं थांबलो लगेच 2 मिनिट. ह्यांना म्हणलं सरा मागवा. ह्यांनी माग घेतली की लगेच मी लेफ्ट मारला. लेफ्ट मारला की पुढं आलो की पुढे लगेच अण्णाची गाठ पडली. अण्णा म्हणलं का माझा व्हिडिओ काढतोय काय? नाही नाही म्हणलं, जरा दाखवावं लागतंय म्हणलं. मग बोललं बोललं हा 2 मिनटं लगे बोललं. त्यांनी टाकला गेली, ह्या मावशीने बी टाकला, त्यांनी टाकला. म्हणलं चला म्हणलं आता पुढं. पुढं गिरीश गाठ पडला. थांब म्हणला, माझी बकेट घेऊन जा. मग त्याची बकेट घेतली की निघालो पुढं. लई युटर्न मारला हिथनं लगेच वळवली गाडी लगी मांग दिशी वळवून लगेच घेतली बाबा म्हातारी लगेच. चला म्हणलं आता. म्हणलं मग सकाळ सकाळच काल मच्छर चावा लागला, मग हिथनं मी निघावं म्हणलं, चला म्हणलं आता. हिथनं निघालो पुढं, हिथनं लेफ्ट मारला की पुढं गेलो, सरळ गेली की हिथनं अजून लेफ्ट घेतला. लेफ्ट घेतला की काय सरळ आलो पुढं. स्पीड ब्रेकरवरनं जरा गाडी आदळली थोडी, काय अडचण नाही. मग पुढं आलो लगेच. इथं थांबलो. ही आका म्हणली, अरे मी कचरा भरला थांबवतो मी टाकते, टाका म्हणलं. ह्या काका मला माझी पाटी भरली, मी टाकते, टाका म्हणलं तुम्ही आधी. मग थांबलो थोडं लगेच तिथनं निघालो, पुढं आलो. पुढं आलो गेली की मग पुढच्या मावश्या म्हणल्या आज कसा काय लवकर आलाय? लवकरच असतं म्हणलं आपलं, कुठलं बी काम लवकर करतो म्हणलं आपण. मग गाडीतनं उतरस तर कॅमेरामॅनला इकडं होस तर ह्यांना म्हणलं इकडे घे. कॅमेरामॅन मी घेतलं ह्यांना म्हणलं, ह्यांनी टाकून घेतले. मी खाली उतर बघितलं झाले का ह्यांचं झालं होतं. ही मावशी हसायला काय व्हिडिओ काढताय म्हणून. तिथनं पुढं आलो. पुढं आलो की म्हणलं आता चला म्हणलं, ही शेंगावाला म्हणला, मी काय करू म्हणलं शेंगा घेऊन. मी तर गाडी आलो, मग साईडला घेतली की साईडनं आपलं निघालो कॉलनीकडं. रांगा रांगा करत आलो कॉलनीपाशी.
लगेच झापूक शिरे वळवली की हाणला ब्रेक. ब्रेक हाणला गेले, उतारलो खाली, आलो तडा तडा लगेच. आली गेली बकेट थोडा होता म्हणलं वाचला लगेच की लगेच ठेवली खाली गेली, दुसरी घेतली ती बी केली खाली लगेच हात केला गेली, चला म्हणलं.
आज काय आपला पहिला दिवस होता म्हणून बाकीचं पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.